नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
राज्याचे माजी गृह राज्यमंत्री व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक माननीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते काँग्रेस कमिटीमध्ये पदवीधर व शिक्षक मतदान नोंदणीस प्रारंभ करण्यात आला. यावेळेला सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार माननीय विक्रमदादा सावंत, युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, प्रवक्ते संतोष पाटील, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे निरीक्षक माननीय अमर खानापुरे साहेब, काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय सिकंदर जमादार सर, संभाजी पाटील, शिवाजी मोहिते, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन सुभाष तात्या खोत, जैन समाजाचे अल्पसंख्याकाचे राज्याचे उपाध्यक्ष देशभूषण पाटील, माजी नगरसेवक राजेश नाईक, मयूर शेठ पाटील, प्रमोद सूर्यवंशी, शेवंताताई वाघमारे, वर्षाताई निंबाळकर, बाबासाहेब कोडग यांच्या हस्ते पदवीधर नोंदणीस प्रारंभ करण्यात आला. यावेळेला निरीक्षक माजी मंत्री माननीय रमेश बागवे साहेब म्हणाले की भविष्यात जिल्ह्यात होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक काँग्रेस पक्षाने एकजूट करून काँग्रेसचा झेंडा फडकवावा असे सांगितले. ते पुढे म्हणाले की प्रवक्ते संतोष पाटील बेरोजगार पदवीधरांसाठी करत असलेले काम व पुणे पदवीधर मतदारसंघातील नवीन मतदार नोंदणीसाठी करत असलेले काम त्यांचे कौतुकास्पद आहे असे वक्तव्य केले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले, पैगंबर शेख, मौला वंटमारे, अमित पारेकर, अनमोल पाटील, स्वप्नील शेटे, सुशांत कदम, एम के कोळेकर, खुतबुद्दीन मुजावर, राजेंद्र कांबळे व अनेक जण उपस्थित होते.
आज सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आदरणीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते पुणे पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीस मतदार नोंदणीस फॉर्म भराच्या मतदार नोंदणी अभियान आज या काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या हस्ते सुरुवात केलेली आहे. त्यांच्याबरोबर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभारी सन्माननीय अमर खानापुरे साहेब, त्याचबरोबर सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय सन्माननीय विक्रमसिंह दादा, त्याचबरोबर युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, सांगली काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सिकंदर जमादार सर, सन्माननीय शिवाजीराव मोहिते, सन्माननीय संभाजी पाटील, माजी नगरसेवक राजेश नाईक साहेब, मयूर शेठ पाटील, प्रमोद सूर्यवंशी, शेवंताई वाघमारे, त्याचबरोबर बाजार समितीचे माजी चेअरमन सन्माननीय सुभाष तात्या खोत यांच्या शुभहस्ते आज पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीचा शुभारंभ झालेला आहे. या माध्यमाद्वारे तमाम सांगलीकरांना व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदवीधर व शिक्षक लोकांना माझी विनंती आहे की आपण दिनांक सहा नोव्हेंबर ही लास्ट तारीख आहे आणि त्याच्या आधी आपण आपले मतदार नोंदणी फॉर्म भरावेत. ऑनलाईन भरले तर चालतील किंवा ऑफलाईन भरले तर चालतील. ऑफलाईन जर भरायचे असेल तर त्याच्याबरोबर आपल्याला आधार कार्ड, मार्कशीट किंवा सर्टिफिकेटचे गॅजेटेड ऑफिसरचे सही केलेले ट्रू कॉपी हे आपल्या आमच्याकडे द्या किंवा इथं काँग्रेस कमिटीत किंवा पुरवठा शाखा, जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी सहा तारखेच्या आत देऊन जे पदवीधर बावीस दोन हजार बावीसच्या आतील पदवीधर आहेत त्यांनीच फक्त नोंदणी करायची आणि ती नोंदणी लवकर लवकर दिनांक सहा नोव्हेंबरच्या आत करावी अशी विनंती आहे. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.